पिंपळगाव काळे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पत्रकारांचा सत्कार. पिंपळगाव काळे प्रतिनिधी मंगल काकडे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, आचार्य बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त तसेच त्यांनी दिनांक सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मराठी भाषेतील पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण सुरू केलं. याच कारणानं संपूर्ण महाराष्ट्र सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक सहा जानेवारी रोजी स्थानिक पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथे पत्रकार दिनानिमित्त स्थानिक पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कविता जवरे तथा प्रमुख अतिथीमध्ये पत्रकार डॉक्टर राजेंद्र तानकर, दैनिक महाभूमी तथा R C twenty four news चॅनलचे मंगल काकडे, मोहन उशीर, वैभव वडोदे, शेख रफिक या सर्वांचा जिल्हा परिषद हायस्कूल शिक्षकांच्या हस्ते संविधान पुस्तिका आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याच निमित्तानं डॉक्टर राजेंद्र तानकर यांनी पत्रकार दिन तसेच वर्तमानपत्राची गरज व महत्त्व याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थिती शाळा व्यवस्थापन समिती सदस्या भारती काळबांडे, शाळेचे मुख्याध्यापक एम डी हेंडवे आणि पालक प्रतिनिधी म्हणून प्रमोद जवरे होते. कार्यक्रमाचं संचालन पी बी बगाडे तर आभार प्रदर्शन ए ए फिरके यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य होतं.